निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ गावात तलवार, हॉकी स्टिक, लाकडी दांडके, गावठी कट्टा, ग्रामस्थांना गाव पेटवून देण्याची धमकी. गँग वॉर मधील सहा आरोपींविरुद्ध आता घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्नर तालुक्यातील गुंडांची संगमनेर पठारात मोठ्या प्रमाणात दहशत माजली. अद्याप आरोपी मात्र अटक नाही आहेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ गावात जुन्नर तालुक्यातील आरोपींनी येऊन तलवार, हॉकी स्टिक, लाकडी दांडक, गावठी कट्टा यांचा धाक दाखवून येथील ग्रामस्थांना जीवे मारण्याच्या धमकीसह गाव देखील पेटवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. तर हा प्रकार रविवारी दिनांक चौदा रात्री साडेनऊ वाजायच्या सुमारास नांदूर खंदरमाळ परिसरातील गवळी बाबा देवस्थान येथे घडलाय. हातात लाठ्या, काठ्या, तलवार, गावठी कट्टा इत्यादी साहित्य घेऊन दहशत माजवणाऱ्या सहा जणांविरुद्ध आता घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु आरोपी अद्यापपर्यंत मोकाट आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली नाही. जुन्नर तालुक्यातील रवी डावखर, तेजस रेपाळे, विशाल गोंधे, प्रदीप आवारी, ओमकार वाकचौरे, अभिजित गोंधे अशी गुन्हा दाखल झालेल्या सहा जणांची नावे आहेत. या सहा जणांविरुद्ध शेतकरी सुरेश सारंगधर भागवत, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतलाय. रविवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजायच्या सुमारास फिर्यादी
शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
सुरेश भागवत यांचे नातेवाईक असलेले ऋषिकेश करंजेकर यांच्या मोबाईलवर तेजस रेपाळे यांनी फोन केला. करंजेकर यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांचे घर जाळण्याची व गाव पेटून देण्याची धमकी दिली. तसेच तू वाहन चालक असून तू आळाफाट्याला आल्यास तुझी गाडी पेटवून देत ठार मारण्याची देखील धमकी दिली आहे. तसेच भागवत यांचे नातेवाईक वैभव करंजेकर यांच्या मोबाईलवर फोन करून रवी डावखर, राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी धमकी दिली. आम्ही तीस ते पस्तीस जण गँगवॉरमधील असून तुझ्या घराकडे येतो आहे. तुझा घराचा पत्ता सांग. तू पत्ता सांगितला नाही तर तुमचे संपूर्ण गाव पेटून देऊ, अशी धमकी यावेळी गँगवॉरवाल्यांनी धमकी देण्यात आलेली आहे. हातात लाठ्या, काठ्या, तलवार, गावठी कट्टा दहशत माजवण्याची घटना. नांदूर खंदरमाळ येथील विकास करंजेकर, बाळकृष्ण भागवत हे गावातील गवळीबाबा देवस्थान येथे नैवेद्य ठेवण्यासाठी गेले होते. त्यावेळी तेथे पंचवीस ते तीस जण हातात लाठ्या, काठ्या व तलवार घेऊन उभे होते. रवी डावखर याच्या हातात तलवार होती. तेजस रेपाळे यांच्या हातात गावठी कट्टा होता. विशाल गोंधे याच्या हातात हॉकी स्टिक, प्रदीप आवारी यांच्या हातात लोखंडी गज, ओमकार वाकचौरे याच्याकडे तलवार होती. अभिजित गोंधे याच्याकडे लाकडी दांडा होता. त्यांनी विकास करंजेकर, बाळकृष्ण भागवत यांना संपवून टाकू अशी धमकी दिली. या घटनेचा घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर अधिक तपास करत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावं. घारगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार विविध प्रकारचे गुन्हे घडत आहेत. मात्र गुन्ह्याचा तपास लावताना घारगाव पोलिसांना अपयश आलंय. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी घारगाव पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून अनेक अवैध धंद्यांना पाठबळ मिळालंय. अवैध धंदे बोकाळलेत. वर्षांपूर्वी बोटा परिसरात एका खुनाचा गुन्हा घडला असून त्या घटनेला वर्ष झालंय, तरीही अद्याप खुनी आरोपी सापडलेला नसून तो मोकाटच आहे. यांच्या कार्यकाळात आतापर्यंत घडलेल्या अनेक गुन्ह्यांचा तपास पोलिसांना लावता आलेला नाही. बरेच गुन्हे प्रलंबित आहेत. चोरीच्या विविध घटना घडल्या आहेत. त्यात एकही चोर अद्यापपर्यंत घारगाव पोलिसांना पकडण्यात यश मिळालेलं नाही. निष्क्रिय कामगिरी व घारगाव पोलीस प्रशासनाचा भोंगळ कारभार सुरू आहे, असे निवेदन यापूर्वी देखील ग्रामस्थांच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांना देण्यात आले आहे. तर नांदूर खंदरमाळ येथील प्रकार गंभीर असताना उपविभागीय पोलीस अधिकारी वाकचौरे यांनी यात लक्ष घालावं. जुन्नर तालुक्यातील गँगवॉरमधील असलेले सहा जण अद्याप अटक केले गेले नाहीत. त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.